राईपाडा इथं झळ्यातील पाणी थेंबे थेंबेन भरावं आहे हांडे आदिवासी पाण्यातील दैनंदिन अवस्था भिवंडी तालुक्यातील ग्रामीण उन्हाच्या समस्या जाणवू लागल्या तालुक्यातील चिंबीपाडा रस्त्यावरील जुना दुरंग ग्रामपंचायत हद्दीतील रायपाडा असून या शंभर घरांच्या आदिवासी वस्तीवरील कुटुंबियांना पिण्याच्या पाण्यासाठी दिवस रात्र जागून झऱ्यातून येणाऱ्या थेंबे थेंबे पाण्यानं आपला हंडा भरण्याची वेळ आली आहे या पाड्यांवर मागील कित्येक वर्षापासून पाण्याची समस्या या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नळ योजना राबवण्यासाठी कोठ्यावधी रुपये खर्च केले गेले पण आजही इथं पाण्यासाठी उन्हातणात महिला नव्यानं बांधण्यात येत असलेल्या विहिरीच्या लगत असलेल्या झऱ्यातून झिरपणाऱ्या पाण्यावर आपली तहान भागवण्यासाठी थांबून राहावं लागत आहे तरी प्रशासनाला या गावाकडे लक्ष देण्याची मागणी महिलांकडून करण्यात येत आहे रायपाडा असून इथं एक ते दोन किलोमीटरचे जास्त दूर आहे अशी इथं पाण्याची टंचाई आहे दुपारभर पाण्याला रात्री भर पाणी भरतो आणि आम्ही पाण्याची पाणी खोदून पाणी पितोय पाण्यामध्ये कुत्री जनावर अशी येऊन जाऊन पाणी पितात तेच पाणी आम्ही पितो एवढी वर्ष आम्ही घाणीतच पाणी पितोय सरकारकडे आम्ही मागणी करतो ग्रामपंचायतकडे मागणी करतो टँकर टाकणारा टँकर टाकतो अशी आश्वासन देतात आम्ही सांगतो की आम्हाला पाणी कधी देणार दोन वर्ष झालं तरी प्रशासनाकडं लक्ष देण्याची मागणी त्यांनी इथं हा पाडा रायपाडा आहे इथून एक दोन किलोमीटर जास्त दूर आहे इथं अशी पाण्याची त्यांचाही आहे का दुपारभर पाण्याला रात्रीभर पाणी भरतो आम्ही आता बघा तर दुपारी आलं असतं तर दुपारी एवढी रांग लागली होती पाण्याची का आम्ही खोदून विधूर पाणी पेतो आज त्या पाण्यामध्ये कुत्री जनावरं अशी जाऊन पाणी आहेत आत्ता काहीतरी आता, आता सुरुवात केली पाण्यासाठी पण एवढी वर्ष आम्ही घाणीच पाणी पेत होतो सरकारकडे आम्ही मागणी करतो ग्रामपंचायतकडे मागणी करतो सांगतो टँकर टाकणार टँकर टाकतो अशी अवस्था हे देतात आम्हाला पण आम्ही सांगतो की आम्हाला पाणी क कधी देणार दोन वर्ष झाला हौद खोदलेला आहे तो आत्ताच जर चालू करायला लागलाय तो हा वर्ष आज तर एक महिना राहिलेला आहे या एक महिन्यामध्ये पुन्हा पाणी जर पडला तर आम्हाला पाण्याची काय अवस्था होणार आहे ना आज या हौदामध्ये खोदलेल्या हौदामध्ये माझी मुलगी पण पडली होती त्यामुळं आम्ही ताईंना घेऊन आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो व्हिडिओकडे पण गेलो होतो या बिडिओनं सांगितलं बीडिओनी लक्ष दिलं पण जे कामाला सुरुवात करणार पण त्याने लक्ष थोडं दुर्लक्ष केलेलंच आहे पण आता चालू केलंय पण लवकरात लवकर पाणी द्यावा ही शासनाकडे आमची मागणी आहे दुसरी विहीर आहे त्या विहिरीचं पण पाणी एवढं कोरडं झालं का त्या विहिरीला थेम सुद्धा पाणी नाही मिळत आहे नाही या विहिरीचा आणि दुसरा एक तिथे हौद बांधलेला आहे त्या हौदामध्ये एवढा घाण पाणी आहे तो पाणी सोडून आम्ही तो तसला पाणी प्यायला लागतो आज लहान लहान मुलं पाण्याला येतात म्हातारी माणसं पाण्याला येतात तरुण माणसं कामाला सकाळी जाऊन रात्रीच्या पाणी भरतात पण हे काय आम्ही काय सारा दिवस काय पाणीच भरणार का गरीब लोक का पाणीच भरायचं आहेत का जर श्रीमंत लोक घरात बसून पाणी पितात मग गरीब लोक काय करणार आहेत गरीब लोकांना तुम्ही द्या ना पाणी आणून तुम्ही आसवाना खुर्चीमध्ये बसून आसवाना करतात तर मग जर येऊन बघा आमची परिस्थिती काय आहे तरी मुलाबाला नाही मोठ्या माणसाचा तरी मुलाबालांचा तरी त्यांनी लक्ष द्यावा का अभ्यास ज्या अभ्यासाच्या कालामध्ये ज्या परीक्षेच्या कालामध्ये ते पाणी भरत आहेत आई वडिलांना शिवीगाली करून ते पाण्याला पाठवत आहेत का जा बाबा पाणी नाही आहे एक हांड्यामध्ये दोन हांड्यामध्ये आमचं काय होणार आहे का नाही होऊ शकत आखा दिवस आम्हाला पाणी भरावा लागतो सकाळचे सात ते रात्रीचे आठ वाजेपर्यंत आम्ही पाणी भरतो एवढी आश्वासन आम्ही आमच्या माहेरी पण आमचं काय तेच हाल होते पण नंतर आमच्या स्वतःने हे केलेलं आहे पण आता इकडे आहेत तर ज्यामा झाला आमच्या पाण्याचं म्हणून शासनाला हेच सांगतो का लवकरात लवकर लो पाणी द्यावा आणि आमच्या मुलाबालांकडे लक्ष द्यावं